महायुतीमध्ये सध्या तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही असं अजितदादांनी वक्तव्य केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात अजितदादांना मुख्यमंत्री पद मिळवण्याची पुन्हा एकदा घाई झाली म्हणावी किंवा महत्त्वाकांक्षा त्यांची जागी झाली असंच काही म्हणता येईल. नेमका काय आहे प्रकार आणि अजितदादांसाठी ही विधानसभा खरोखर मुख्यमंत्री पदासाठी योग्य ठरणार आहे का, हीच वेळ अजितदादा साधणार आहेत का, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर यापुढे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी कारभार चालवला आहे, तर दुसरीकडे भाजपचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शर्यतीमध्ये जर महायुतीमध्ये अजितदादा राहिले तर अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळण्याची कदापि शक्यता नाही. त्यामुळेच त्यांनी कदाचित एकला चलो रे असा नारा आपला त्यांनी जरी घोषित केला नसला तरी मात्र त्याच दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे. नेमके कोणकोणते मुद्दे आहेत की जे अजितदादांची वाटचाल स्वतंत्र लढण्याकडे व मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आपण काहीही करू असं दाखवण्यासाठी नेमके कोणते मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांकडे जर आपण एक नजर टाकली तर आपल्या अजितदादांची जी महत्त्वाकांक्षा आहे ह्या विधानसभेला ती कशी प्रत्यक्षात आणता येईल याकडे अजितदादा नेमकं लक्ष कसे देत आहेत. त्यातील पहिला मुद्दा जर म्हटला तर ज्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती, खरं तर त्यावेळेला अजितदादांनी त्यांना विरोध केला होता की इतके पैसे नेमके आणायचे कुठून, कशा प्रकारे याचं नियोजन करायचं. अर्थ खातं अजितदादांकडे असल्यामुळे त्यांनी अंतर्गत याला खरं तर विरोध केला होता. मात्र ज्यावेळेला त्यांनी बघितलं की ही योजना आपल्याला लागू करायला लागत आहेत, त्यानंतर त्यांनी याचा आपल्या वैयक्तिकसाठी कसा फायदा घेता येईल त्याचा दुसरा मुद्द्याकडे जर आपण लक्ष टाकलं तर अजितदादांनी ज्या पद्धतीने कॅम्पेन करायला सुरुवात केली आहे त्यामुळे लाडक्या बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ह्या योजनेतील मुख्यमंत्री शब्दच अजितदादांच्या बॅनरवरून गायब करण्यात आला आहे. त्यामुळे अजितदादांना ही स्कीम आपण वैयक्तिक आहोत असंच आपल्या लाडक्या बहिणींना दाखवून जास्तीत जास्त फायदा आपल्या पदरात कसं पाडून घेता येईल या मुद्द्याकडे आपलं लक्ष जातं. त्यातील तिसऱ्या मुद्दाकडे जर आपण लक्ष टाकलं तर अजितदादा फक्त बॅनर लावून थांबले नाही त्यांचे कार्यकर्ते, तर त्यांनी चक्क जाहिरात करायला सुरुवात केली आणि त्या जाहिरातीमध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांचा उल्लेख नाही किंवा इतर आपल्या महायुतीचा सुद्धा उल्लेख नाही, तर अजितदादांनी हे 1500 रुपये दिले अशी त्या जाहिरातीतील मुलगी म्हणते. विशेष म्हणजे यांचं कॉम्बिनेशन, अजितदादाचा जॅकेट गुलाबी कलरचं आणि त्याच्या दिदीचं जॅकेटसुद्धा लाडक्या बहिणीचं गुलाबी कलरचं, कशा पद्धतीने जाहिरात दाखवली आणि त्या जाहिरातीतून एकच नागरिकांवर बिंबवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की हे जे 1500 रुपये दिले ते फक्त अजितदादांनी दिले आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर घेतला तर महायुतीत जर अजितदादा राहिले तर अजितदादांच्या वाट्याला कमी जागा येतील आणि त्या कमी जागा आल्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या त्या शर्यतीत असू शकत नाहीत. अजितदादांकडे सध्या 40 आमदार आहेत आणि जर अजितदादा स्वतंत्र जिंकले तर त्या जास्तीत जास्त जागा ते जिंकू शकतात. आणि विशेष बाब म्हणजे अजितदादा महायुतीमध्ये आल्यामुळे त्यांचा मुस्लिम आणि दलित मतदार वर्ग त्यांच्यापासून दूर झालेला आहे. नेमका तोच मतदार आपल्याकडे जर पुन्हा आकर्षित करायचा असेल, आपले जास्तीत जास्त उमेदवार जर आपल्याला निवडून आणायचं असेल तर आपल्याला स्वतंत्र लढणं हाच अजितदादांसमोर पर्याय आहे. कदाचित तो त्यांनी ओळखला असावा आणि त्यामुळेच त्यांनी आपला स्वतंत्र कॅम्पियन जे राष्ट्रवादीचं चालू केलं आहे त्यामध्ये कुठेही महायुती मुख्यमंत्री असेल किंवा इतरांचा कुठेही त्यांनी उल्लेख करणं टाळलं आहे. त्यावरून एकंदरीतच स्पष्ट होतं की अजितदादांची जी वाटचाल आहे ती मुख्यमंत्र्याच्या पदाच्या दिशेनेच चालली आहे. आणि त्यातील अत्यंत महत्त्वाचा दुसरा मुद्दा जर घेतला तर अजितदादा जर स्वतंत्र लढले तर भाजपा आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना वेगळी लढली, त्यांना जर कुठे सीट कमी पडले तर अशा वेळेला अजितदादा मुख्यमंत्री पदाची ऑफर करून त्यांना सुद्धा पाठिंबा देऊ शकतात. तर दुसरीकडे जर महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आले मात्र त्यांना बहुमतासाठी जर काही आकडा कमी पडला आणि तोच अंक जर अजितदादांकडे असला तर तिथे सुद्धा अजितदादांना मुख्यमंत्री पदाची संधी उपलब्ध आहे. नेमकं हेच गणित ओळखून अजितदादांनी स्वतंत्र चालण्याचा कदाचित विचार केला आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये अजितदादा हे कदाचित महायुतीसोबत नसतील, कारण त्या दिशेने त्यांनी आता प्रचाराला आपल्या सुरुवात केली आहे. त्यामुळे अजितदादा स्वतंत्र लढले तर अजितदादांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न साकार होऊ शकतं का? आपल्याला काय वाटतं? किंवा अजितदादा जर महायुतीपासून वेगळे झाले तर अजितदादांचं नुकसान होऊ शकतं का? ज्या मुख्यमंत्री पदाचे ते स्वप्न पाहतात ते भंग होऊ शकतं का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.